नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम या ठिकाणी अवकालेली एकशे बेचाळीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर सहा हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी अवकालेली नव्वद क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणी अवकालेली पंधराशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहा सातशे एकोणसत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.